मनमाड चांदवड हायवे लगत दुगाव नजीक बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद. सलग 3 ते 4 दिवसापासून चांदवड तालुक्यातील राहुड, भडाणे, रायपूर, दुगाव परिसरात बिबट्याचा वावर. बिबट्याच्या सततच्या वावरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दिनांक 6 जून रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास दुगाव नजीक कोकणखेड शिवारातील तेजस नर्सरीसमोर बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. यावेळी वन्य प्राणी पशु मित्र श्री भागवत झालटे यांनी परिसरातील नागरिकांना आवाहन केले की परिसरात 3 ते 4 दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याने बिबट्या दिसल्यास कोणीही गर्दी करून पाठलाग करू नये. सदर बिबट्या दिसल्यास वनविभागास व प्राणीमित्रास संपर्क करावा. रात्रीच्या वेळी बॅटरीचा वापर करावा. लहान मुलांचा व स्वतःची काळजी घ्यावी.
तू थांब ना, दिसेल तिकडे बरोबर दिसेल.
24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.